शेतकऱ्यांसाठी एक महत्त्वाची योजना जी एक रुपयात पीक विमा संरक्षण देत होती, आता येत्या खरीपापासून गुंडाळली जाणार आहे. मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांच्या उपस्थितीत झालेल्या बैठकीत हा महत्त्वपूर्ण निर्णय घेण्यात आला. या योजनेला घेऊन शेतकऱ्यांचे भरपूर तक्रारी आल्या होत्या. विमा कंपन्यांच्या कार्यपद्धतीमुळे शेतकऱ्यांचे नुकसान अधिक होत असल्याचा आरोप होऊ लागला. चला तर जाणून घेऊया या योजनेच्या नवीन बदलांबद्दल या व्हिडिओमधून. नमस्कार, मी पल्लवी, स्वागत आहे तुमचं इब्लिसच्या या व्हिडिओमध्ये. कंपन्यांच्या हप्त्याच्या तुलनेत शेतकऱ्यांना मिळालेल्या भरपाईच्या रकमेचे प्रमाण अत्यंत कमी होतं. यामुळे कंपन्यांना नफा मिळाला, पण शेतकऱ्यांना त्याचा प्रत्यक्ष उपयोग झाला नाही. काही प्रमाणात गैरव्यवहारही समोर आले. विशेषतः शासकीय आणि देवस्थानच्या जमिनीवरही विमा भरला गेला आणि त्यावरून गैरप्रकार झाले. यामुळे सरकारने योजनेला बंद करण्याचा निर्णय घेतलाय. योजनेमध्ये ऊस आणि भाजीपाला यांसारख्या पिकांचे संरक्षण न देता त्याऐवजी सोयाबीन आणि कांदा पिकांचे प्रदर्शन करून कंपन्यांचाच फायदा मिळवला गेला. योजना आता गुंडाळली जाईल. सव्वीस मार्च रोजी कृषी विभागाने आयुक्तांना निर्देश दिले आहेत की येत्या खरीपापासून अंमलबजावणी केली जाईल. अशा परिस्थितीत शेतकऱ्यांना पुन्हा त्यांचा वाटा भरून योजना लागू करण्याचा निर्णय घेतला. या ज्या दरम्यान शेतकऱ्यांना अधिक न्याय मिळावा अशी आशा आहे. शेतकऱ्यांचं हित जोपासण्यासाठी सरकारने घेतलेला हा निर्णय कदाचित त्यांच्यासाठी एक नवीन आशा निर्माण करेल. सध्याच्या परिस्थितीमध्ये या निर्णयाने शेतकऱ्यांना न्याय मिळेल अशी आशा आहे. त्याचप्रमाणे सरकारच्या या निर्णयामुळे शेतकऱ्यांचे भवितव्य निश्चितपणे सुरक्षित होईल. मात्र शेतकऱ्यांच्या हिताच्या दृष्टीने अधिक सुधारणा आवश्यक आहे. कृषी क्षेत्रातील बदलांचे स्वागत करा आणि शेतकऱ्यांना दिलासा देणाऱ्या योजनांचा भविष्यात योग्य वापर होईल अशी आशा आहे. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि पाहत राहा इब्लिस.